चला, जय हिंद. या पटापटा लाईव्ह या. आज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपण लाईव्ह आलेले आहोत. अनेक विद्यार्थी आहेत, त्यांचे प्रश्न आहे. चला, किती जण आलेत बघूया तरी. चला ठीक, आज खास तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपण आलोय बरं का. काही शंका असेल, काही प्रश्न असतील, आज तुम्ही विचारू शकतात. भरपूर मुलं आहेत, कॉल करतायत, मेसेज करतायत. म्हटलं चला आज डायरेक्ट लाईव्ह येऊया आणि सर्वांचं प्रश्नांची उत्तर देऊया. कमेंट बॉक्स कमेंट येत नाहीत का रे? हम्म कमेंट करू शकता, काय अडचण नाहीये. चला, पोलीस भरती कधी होईल? ओके, हा पहिला प्रश्न तोच आहे, पोलीस भरती कधी होईल? सर घाटकोपरला मुलांचं लय हाल होत आहे. बरं, काय ग्राउंड झाला का तुझा घाटकोपरवाला? काय हाल होत आहेत बाळा, जरा मला पण सांग. सर खरोखर आहे का नक्की तयारी करायला? हे बघा रे, पोलीस भरती खरोखर आहे का नाही, नक्की काय करायचं, तयारी कशी करायची. बघा तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी, आता इलेक्शन आहे रे भाऊ, आणि निवडून यायला आत्ताचे निवडून यायला राजकारणी लोक कोणत्याही थरापर्यंत जाऊ शकतात. मग पोलीस भरती काय चीज आहे, पोलीस भरती काढायला त्यांना काय होणार आहे? काढणार, शंभर टक्के काढणार. सप्टेंबर महिन्यामध्ये मुंबईचं संपूर्ण ग्राउंड संपून जाईल आणि मुंबईचं लेखी परीक्षा सुद्धा होईल. लक्षात घ्या, सप्टेंबर मध्ये मुंबईचं ग्राउंडही संपेल आणि लेखी परीक्षाही होईल, किंवा जास्तीत जास्त सप्टेंबर नंतर ऑक्टोबर पर्यंत होईल.
त्याच्यानंतर नवीन जी काय नऊ हजार नऊ हजार तर नाही पण नऊ हजार पेक्षा जास्त जागांची भरती होणार आहे. जवळपास बारा हजार जागापेक्षा जास्त पदांची भरती होणार आहे. ठीक आहे, बारा हजार पेक्षा जास्त पद आहेत, फक्त नऊ हजार नाही आहेत. आणि टॉपचे जे मुलं आहेत, जे खरोखर मेहनत करणारे मुलं आहेत, ते यावर्षी भरती होऊन जातील. आणि राहिलेल्या मुलांना जर पुढच्या वर्षी भरती व्हायचं असेल तर त्याने आत्तापासूनच जबरदस्त मेहनत केली पाहिजे. धन्यवाद किरण. मागच्या वर्षी बोललो होतो मित्रांनो, भरती निघणार आहे आणि भरती निघाली सुद्धा. हा, परत होणार भरती. कारण कसं आहे माहितीये का, बघा भरती होण्यासाठी कारण काय आहे? कारण सगळ्यात आधी सगळ्यात कारण आहे तुमची निवडणूक. हा सर्वात इम्पॉर्टंट कारण आहे भाऊ. जर समजा निवडणूक नसत्या तर परत पोलीस भरती झाली नसती. पण पोलीस भरती होण्याचं एकमेव रिझन म्हणजेच निवडणूक. मग निवडणूक असल्यामुळे पोलीस भरती होणार, लक्षात घे. ठीक आहे, पोलीस भरती होणार. अजून काय कोणाचा प्रश्न आहे? आता कधी होणार पोलीस भरती करण्यासाठी किती महिने स्टडी करावा लागतो? बघा पोलीस भरती म्हणजे काय लक्षात घ्या. आज जे तुम्हाला बोलणार आहे ना मित्रांनो, जबरदस्त बोलणार आहे मी तुम्हाला. पोलीस भरती म्हणजे काय हे समजण्यासाठी आपल्याला तीन महिने निघून जातात. किती महिने निघून जातात? तीन महिने फक्त पोलीस भरती काय आहे हे समजण्यासाठी निघतात. आणि त्याच्यानंतर एकदा पोलीस भरती निघाली की त्याच्यानंतर तयारीला लागतो. बघा बरोबर आहे तुमचं, नऊ हजार पदाची भरतीचा परिपत्रक सुद्धा आपण वाचलेला आहे, है ना. पण नऊ हजार पेक्षा सुद्धा जास्त पदांची भरती होणार आहे. हे बघा, मी एक मला वाटत नाही तुम्हाला काही का असे ना, तुमचे जेवढे जेवढे पण प्रश्न आहेत ना मित्रांनो, जेवढे पण प्रश्न आहे ना त्या सर्वांचं उत्तर मी देतो. कितीतरी मुलं रात्री बाराला सुद्धा फोन करतात, बारा वाजता सुद्धा फोन करतात रात्रीचं, तरी पण त्या पोरांना मी प्रश्नांची त्यांची उत्तरं देतो. यस, सगळ्यांची उत्तर देतो मित्रांनो मी, कारण मला माहिती आहे पोलीस भरतीसाठी तुमचं जीव किती तुटतोय किंवा तुम्ही मेहनत करताय, आडी अडचणी येतात, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असतात, कोणाची पहिल्यांदा भरती असते त्यामुळे प्रॉब्लेम्स येतात. प्रॉब्लेम्स येल्यामुळे मी सगळ्यांचे उत्तर देतो, जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट देतोच.
हा, वेटिंग वाल्यांना डॉक्युमेंट साठी बोलवणार का? बघा, मागच्या वर्षी प्रमाणे तुम्हाला सांगतो शंभर टक्के मित्रांनो, वेटिंग वाल्यांना सुद्धा डॉक्युमेंटला बघ बोलवणार, कागदपत्राला बोलवणार. कागदपत्र तपासणी वेटिंग वाल्यांची सुद्धा होणार, कारण नंतर काही कारनामे घडतात आहे ना परीक्षा झाल्यावरती. जसं मुंबईला मागच्या वर्षी कारनामे घडले होते, अरे हायटेक कॉपी केली होती पोरांना डायरेक्ट कानात बोळे घालून बारीक बारीक, काही होऊ शकतं, त्यामुळे वेटिंग वाल्यांना घेतात. Umang Academy कुठे आहे? बघा Umang Academy आहे मित्रांनो, इथं लिहिलंय की दिसतंय का? हे बघा, ठाणे, घाटकोपर आणि कल्याण तीन ठिकाणी ब्रँचेस चालू आहेत आपले. हा, ओके ओके दीपक, की आता एमएसएफ मध्ये आहे मुंबईला सर. अच्छा, मुंबईला एमएसएफ मध्ये आहे, ये ना बाळा कुठं पण भेटायला. घाटकोपरला कुठे बघा, सागर प्लाझा मध्ये आहे, सागर प्लाझा मध्ये. आणि तुला जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल बाळा तर इथं माझा फोन नंबर दिलाय बघ, या फोन नंबरवरती मेसेज कर किंवा कॉल कर, ये अकॅडमी मध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे. मुंबईचं मेरिट किती लागेल, मुंबईचं ग्राउंडचं कट ऑफ किती लागेल? एकशे एकोणीसशे ब्याण्णव वाला पुढील भरती होईल रे, पात्र होशील, काय प्रॉब्लेम नाहीये. ओके, लक्षात घ्या. अजून काय म्हटलं मी, काय म्हणत होतो का, मुंबईचं मेरिट बघा, सगळ्यांना तर एकच प्रश्न आता, ज्यांचं ग्राउंड झालं बिचाऱ्यांना त्यांना काय पडलेली आहे, मेरिट किती लागेल. बघा मेरिट जर शिपाईचा असेल, शिपाई या पदासाठी जर तुम्ही मेरिटचं मला विचारत असाल तर ओपन कास्ट जी मेरिट आहे, ओपन कास्ट बरं का, ही ओपन कास्ट चाळीस ते लई तर लई बेचाळीसच्या आसपास लागेल किंवा एकोणचाळीस ते एक्केचाळीसच्या आतमध्ये माझ्या माहितीनुसार मेरिट लागेल. एकोणचाळीस एक एकोणचाळीस ते एक्केचाळीसच्या दरम्यान मेरिट लागेल, अडतीस पण लागू शकते बरं का, चाळीसच्या आत मेरिट लागणार मुंबईचं ओपनचं. ठीक आहे, ओपनचं बोलतोय मी हा, शिपाई पदासाठी. कारागृहाचा वेगळा पॅटर्न राहणार, ठीक आहे, जे जेल पोलीस आहे त्यांचं वेगळं पॅटर्न राहणार आणि त्याच्यानंतर चालक यांचं वेगळं पॅटर्न राहणार. प्रत्येकाचं पॅटर्न वेगळं आहे भाऊ. मी तुम्हाला जस्ट बोललो कशाचा पॅटर्न बोललो, आता तुम्हाला बोललो मी शिपाई पदासाठी. अनेक मुलांचं कमेंट होते त्या. कुंदन बिशे कॉल कर मला. मुलींचं किती लागेल बघा, ओपनच्या मुली मुलींची सुद्धा या ठिकाणी छत्तीस ते अडतीस मार्कापर्यंत जाऊ शकते किंवा जास्त जास्त पस्तीस पर्यंत सुद्धा मुलींची मेरिट लागू शकते. ओपन कास्ट, ओपन कास्ट जर ओपन कास्टच्या व्यतिरिक्त असेल तर त्यांची मेरिट बघा, मुलींची मेरिट जर ओपनच्या व्यतिरिक्त असेल तर बहुतेक कास्ट मधल्या मुली तीस मार्काच्या आतमध्ये लागेल, तीसच्या आत लागेल बहुतेक मार्क. ईडब्ल्यू एस झालं, त्याच्यानंतर एसीबीसी झालं, एसीबीसी झालं, यांची मेरिट तर पंचवीस लागेल ग्राउंडची, महिलांची. हा महिलांची बोलतोय मी. सर माझं वय तीस आहे, लग्न पण झालं, चौतीस ग्राउंडला आलं, माझं लेखी चांगली आहे, माझी मी कुठेच पात्र नाही झालो, तयारी करू की नाही? बघा बेगा मित्रांनो, वय आणि ग्राउंड याचा फारसा संबंध येत नाही. लक्षात घ्या, वय आणि ग्राउंड याचा फारसा संबंध येत नाही. कितीतरी असं पोरे आहेत जे वयाच्या पस्तीसाव्या वर्षी, मागच्या वर्षी वयाच्या पस्तीसाव्या वर्षी सुद्धा त्यांनी ग्राउंड पन्नास पैकी चाळीस प्लस मारलेले आहेत, चाळीस प्लस मारलेले आहेत. म्हणून मी तर म्हणेल जरी वय तीस चालू असेल तरी सुद्धा प्रॅक्टिस करायला काहीच प्रॉब्लेम नाही. पण कसं असतं मित्रांनो, प्रॅक्टिस करण्याचं काहीतरी फॉर्म्युले असतात, ग्राउंड मध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी काहीतरी पद्धत असते प्रॅक्टिस करण्याची. मेहनत करणारे तर भरपूर असतात, पण जो स्मार्ट वर्क करतो ना त्याचेच ग्राउंड मध्ये मार्क वाढतात, नाहीतर फक्त पळत राहा मेहनत करा याला अर्थ नाही राहत, आहे का नाही? बरं, आज लाईव्ह आलेलो आहे, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देत आहे. नेहमीप्रमाणे मला एकच अपेक्षा आहे की तुम्ही जास्तीत जास्त लाईक करून मला सपोर्ट करणार. मला पण मजा येईल तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी संवाद साधायला. काय अपेक्षा आहे, छोटे छोटे अपेक्षा असतात हो शिक्षकांचं. कोणीतरी आपल्याला बरं म्हटलं, चांगलं म्हटलं, बस तेवढंच त्याची किंमत आहे, दुसरं काय आहे का नाही? हा, नवीन भरतीची ऍड कधी होणार बघा, नवीन भरतीची ऍड मी तुम्हाला सांगितलं नोव्हेंबर पर्यंत ऍड येऊ शकते आणि ही जी भरती प्रक्रिया आहे ही जानेवारी फेब्रुवारी मध्ये जाणार.
ग्राउंड जे आहे, आता पावसाळ्यात ग्राउंड दिलं ना भाऊ, पुढच्या वेळेस उन्हाळ्यात ग्राउंड द्यायचंय तुला भरतीला, नवीन भरतीला. हा, आता पावसात पळायची पळायला लावलं, पुढच्या वेळेस तुला उन्हामध्ये पळायला लावणार. मग तयारी पण त्या हिशोबानेच करून घ्या आताच. उन्हाळ्यात पळणार आहेस तू बस. सर नक्की बारा हजार पदांची, बघा बारा हजार पद बघा, मुळात म्हणजे नऊ हजार पद. आता मागच्या या वर्षीच जर आपण एक्झाम्पल घेतलं मित्रांनो, किती पदांची भरती होणार होती रे या वर्षी? जो माणूस पोलीस भरतीच्या अपडेट मध्ये आहे त्याला सरळ सरळ गोष्टी माहिती आहेत. किती पदांची भरती होणार होती? सात हजार पदांची भरती होणार होती, आहे का नाही? आणि सातचे डायरेक्ट काय झाले? पंधरा हजार पद झाले, सॉरी सतरा हजार पद झाले. सात हजार पदाची भरती होणार होती, सातशे सतरा हजार झाले. मग आता नऊ हजार पदांची भरती होणार आहे, नऊचे पंधरा पण होतील, सोळा पण होतील, काय सांगू नाही शकत. सर सीपी मुंबई चालक पस्तीस ओबीसी प्रकल्पग्रस्त. बघा एक प्रकल्पग्रस्त आहे, ठीक आहे, प्रकल्पग्रस्त आहे म्हणून कदाचित तुला पस्तीस मार्कावरती चान्स मिळू शकतो. वरून ओबीसी कास्ट आहे तुझी, ठीक आहे, ओबीसी कास्ट आहे म्हणून तुला या ठिकाणी चान्स मिळू शकतो रे बाळा. हम्म, चला अजून अजून कोणाला काही प्रश्न विचारायचे आहेत? कास्ट मेरिट तर की कोणती कास्ट आहे मला कास्ट पण सांगा, डायरेक्ट कास्ट सांगा, महिला आहे का पुरुष सांगा. मला ठाणे सिटीला एकोणचाळीस आहेत, रायटिंग किती हवी लागेल? भाऊ मी तुम्हाला तेच सांगितलं, मला डिटेल माहिती सांगा रे तुम्ही रे. कास्ट कोणती आहे, त्याच्यानंतर ग्राउंडला किती मार्क आहे, काय आहे, त्याच्यावरून मी सांगतो काय करायचं ते, आहे ना. अभ्यास कसा करावा सांगा सर. अभ्यास टेन्शन नको घेऊ भाऊ, पुढचा व्हिडिओ आपल्याला सेपरेटली अभ्यासावरती असणार, कारण अभ्यासावरती बोलायला लागलो तर तुमचं एकही प्रश्नाची उत्तर मी देणार नाही, आहे ना. त्यामुळे अभ्यास जरा आपण पेंडिंग ठेवूया. ओके, एसईबीसी कास्ट आहे सर, एकोणचाळीस मार्क आहे एसईबीसी. कुठं फॉर्म भरलाय भाऊ? ठाण्याला भरलाय का सांग प्रदीप, ठाण्याला भरलाय का? एससी मुंबई सीपी तेहतीस, मेल आहे, एससी आहे, सीपी ला तेहतीस मार्क आहे, है ना. सात, ठीक आहे, एससी आहे, मुंबईला तेहतीस मार्क मिळाले आहे, होणार तेहतीस मार्कावरती क्वालिफाय होणार.
काय हरकत नाही मुंबईवाला. ठीक आहे. अभ्यास कसा करावा याचा सेपरेट विषय विषय घेऊ आपण उद्या. अभ्यास कसा करावा याचं नियोजन करून देतो. याच्या अगोदर पण भरपूर वेळा करून दिलंय, अजून करून देतो मी, काय प्रॉब्लेम नाहीये. तुमच्यासाठीच आहे मित्रांनो, फक्त प्रश्न विचारा, काय problem. S C male project effect ते विशाल गायकवाड, मार्क किती आले तेवढे सांग बाळा. एसईबीसी मेल एकोणचाळीस. अच्छा, प्रदीप एकोणचाळीस मार्क आले, क्वालिफाईड होणार. एसईबीसी एकोणचाळीस वरती क्वालिफाईड होणार मुंबईला, हरकत नाही, मुंबईला क्वालिफाय होणार. एस जी कुठून आलं रे भाऊ? एकोणचाळीस क्वालिफाईड होणार मुंबईला. ओके. उद्या किती वाजता लाईव्ह येणार सर? उद्या संध्याकाळीच सातच्या नंतर. कसं आहे मित्रांनो, सगळ्या पोरांचं बघावं लागतं रे, ग्राउंड बघावं लागतं, लेक्चर बघावं लागतं, पहिले सारखं जास्त वेळ भेटत नाही. पण जेव्हा वेळ भेटला तेव्हा मी डायरेक्ट लाईव्ह येतो, तुमच्याशी संवाद साधतो. एसीपी मुंबईला मला सदतीस आहेत, अभ्यास चालू ठेवू का? भाऊ कास्ट कोणती आहे तेवढं सांग, म्हणजे मी तुला सांगेल. प्रदीपचं ठाण्यामध्ये आहे, एकोणचाळीस मार्क आहे प्रदीपला बहुतेक, है ना. बघा लेखीला बसणार, काय प्रॉब्लेम नाहीये, काय टेन्शन नाहीये. तीस आहे ईडब्ल्यू एस ड्रायव्हर, तीस ला सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतो भाऊ. ईडब्ल्यू एस वाल्यांची मजा आहे यावर्षी. एनटीबी बत्तीस होईल का फिमेल? मुंबईला जर असेल एनटीबी बत्तीस कदाचित क्वालिफाईड होऊ शकते बरं का. चौतीस प्लस मार्क राहिले असते तू सेफ झोन मध्ये राहिली असती, पण बत्तीस आहे, उन्नीस वीस थोडंफार होऊ शकतं. अरे काय नाही बघा, लांब जाणार नाही भरती, नऊ हजार पदाची चालू ठेव. तुला कॉन्फिडन्स पाहिजे की नाही आता येणारी जी काय भरती आहे या नऊ हजार मध्ये माझा नंबर लागेल. मला काय पाहिजे, या नऊ हजार जागा नाही पाहिजे, मला एकच जागा पाहिजे, बस. एके जागेसाठी तुला प्रयत्न करायचा आहे, लक्षात घे. काय दबलं गेलं रे बाबा परत? हा झालं परत. सर कमीत कमी मुंबईला किती फॉर्म आलेत? माझ्या माहितीनुसार मुंबईला आहे ना तरी सुद्धा दोन पॉईंट पाच ते तीन लाख फॉर्म आलेले आहेत. अडीच ते तीन साडेतीन लाख फॉर्म आलेत. बा एसी बारा हजार पदांची कशी डिटेल असेल बघा, सेम जसं आता सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू आहे त्याच पद्धतीने बारा हजार पदांची पोलीस भरती चालू राहणार आहे. प्रदीप पूर्ण मेसेज एकदाच टाईप करणार आहे प्रदीप. लेखीला बघ, लेखीचं कसं असतं, नव्वद प्लस मार्क मिळतील हे आपलं टार्गेट आहे, लक्षात घ्या. याला टार्गेट बनवायचं.
नव्वद प्लस मार्क मिळतील याला आपल्याला टार्गेट बनवायचं आहे. आणि प्रयत्न करत राहा रे, किती मार्क घ्यावं लागेल, काय लागेल. शेवटी पेपर कसा आहे ना याच्यावरती डिपेंड असतं. पेपर कसा आहे, सोपा असणार मेरिट जास्त लागेल, अवघड असेल मेरिट कमी लागेल. पेपरवरती मेरिट डिपेंड आहे. त्यामुळे थोडं फक्त आता रिव्हिजन कर. हो मुली पण आहेत, पंच्याण्णव घेऊन वेटिंगला आहे, मग तुला ग्राउंडला मार्क कमी आले असतील बाळा, आहे ना, ग्राउंडला मार्क कमी आले असतील त्यामुळे प्रॉब्लेम झाला असेल. एनटीबी फिमेल क्वालिफाईड होऊ शकतेस बत्तीस मार्कावरती, होऊ शकते, काय प्रॉब्लेम नाही. नवीन भरती निघेल रे शंभर टक्के, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. भरती निघणार, भरती बघा संरक्षण खातं आहे हो, या संरक्षण खात्यामध्ये जेवढ्या जागा कमी असतात तेवढ्या भरून काढाव्या लागतात, त्यामुळे फिक्स भरती होणार आहे. मागं पुढे होईल पण भरती होईल. निघणार निघणार भरती निघणार, शंभर टक्के निघणार. अजून काही? सर्व बीसी किती मार्कावर क्लोज होईल? Merit E W S constable final merit please. Mumbai final merit E W S C बघा, लय त्याला एकशे पंधरा पर्यंत जाईल, याच्यापेक्षाही कमी जाऊ शकते. एकशे पंधरा पर्यंत गेली तर गेली, पण याच्यापेक्षाही कमी जाऊ शकते. लय तर लय म्हणतोय बरं का, लक्षात घ्या. टोटल मेरिट बघा, टोटल मेरिट हा तुम्हाला मी सांगतो, तो तुम्हाला कोण काय पण बोलू द्या, पण टोटल जी मेरिट आहे ती असते तुमची लेखी परीक्षेवर डिपेंड असते भाऊ. जेवढी लेखी परीक्षा सोपी तेवढी मेरिट जास्त, पेपर अवघड मेरिट कमी. ठीक आहे. एनटीसी अजून मार्क पाहिजे होते थोडेसे, एनटीसी ला कॉम्पिटिशन आहे. ठीक आहे. ओबीसी किती मार्कावर जाईल? आता मुंबईला ओबीसी जाईल तरी पण ग्राउंडचं बोललं ना चौतीस ते अडतीस किंवा म्हणजे छत्तीस ते अडतीस जास्त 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 याच्यापेक्षा कमी लागेल, काय टेन्शन घेऊ नका. ओपन आहे पस्तीस आहे, बसणार का मेरिटला? बघा ओपन पस्तीस वर चान्स मी तर म्हणेल पन्नास टक्के चान्स आहे, पण पन्नास टक्के चान्स नाहीये डायरेक्ट या ठिकाणी. पन्नास टक्के चान्स आहे पण पन्नास टक्के नाहीये.
का एससी कास्ट अठ्ठावीस पण क्वालिफाईड होऊ शकतो. Ground cut off E W S passing मार्काची लागेल डायरेक्ट. ठीक आहे, तर बऱ्यापैकी मी तुमच्या प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. आणि मित्रांनो, या ठिकाणी मी तुमचं थांबणार आहे. ठीक आहे, ईडब्ल्यू एस चा कट ऑफ पंचवीस मार्काचा लागू शकते, एसीबीसी चा सुद्धा तीस ते बत्तीस मार्काला लागू शकतात ग्राउंडचं. ओके, बाकी प्रश्नांचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जय हिंद.